Dr Babasaheb Ambedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादरच्या चैत्यभूमीवरती लाखो नव्हे तर करोडोचा जनसमुदाय जो आहे हा या ठिकाणी येतो आणि या शिवाजी पार्क मैदानावरती मोठ्या प्रमाणामध्ये जे पुस्तकांचे स्टॉल आहेत यांची सुद्धा खरेदी विक्री मोठ्या प्रमाणामध्ये होते. मी आता त्याच शिवाजी पार्क मैदानावरती आहे. आपण जर बघितला तर या ठिकाणी जवळपास 500 ते 500पेक्षा जास्त पुस्तकांचे स्टॉल जे आहेत हे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि संबंध पुढे जर बघितला तर हे सर्व पुस्तकांचे स्टॉल आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावरती, फुले शाहू आंबेडकरांच्या जीवनचरित्रावरचे हे वेगवेगळे पुस्तकं आहेत आणि हे जे स्टॉल विक्रेते जे आहेत Maharashtra तल्या विविध कान्याकोपऱ्यामधून आपले स्टॉल घेऊन विविध चळवळींच्या माध्यमातून आपले स्टॉल घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी सर्वात जास्त जर काय होतं तर या 2 दिवसामध्ये या ठिकाणी पुस्तकांची विक्री मोठ्या प्रमाणावर होते. आपण स्वतः त्या स्टॉलवाल्यांशी बोलूया की नेमकं आपण कुठून आलात, कधीही हा स्टॉल लागलेला आहे, काय किती पुस्तकांची विक्री होते?
आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आलेलो आहोत. कोकणामधनं 25 वर्ष झाले सलग आम्ही या चैत्यभूमीवर येतो आहे आणि इथं बाबासाहेबांना वंदन करून जी जनता इथनं जाते ती एक बाबासाहेबांचं पुस्तक घेऊन जाते. ही बाबासाहेबांवरची निष्ठा जी आहे ती आंबेडकरी चळवळीने आणि आंबेडकरी जनतेने जपलेली आहे. त्यामुळं बाबासाहेब केवळ भजनात आणि गाण्यात ठेवलेले नाही, तर बाबासाहेब ज्ञानामध्ये दलित चळवळीने ठेवलेले आहे आणि त्यामुळं दलित चळवळ बाबासाहेबांच्या विचाराने आज जी स्ट्रॉंगली उभी आहे त्याचं कारणच आहे की बाबासाहेबांचा विचार घेऊन ती उभी आहे. केवळ भावनिक अंगाने बाबासाहेब स्वीकारलेले नाही, तर विचाराने ज्ञानाचे बाबासाहेब स्वीकारलेले आहे आणि हे या चैत्यभूमीवरचं दलित चळवळीचं, दलित जनतेचं महत्त्व हे सगळ्यात मोठं आहे.
निश्चितच तुम्ही थोडं अलीकडे या की हे जी पुस्तकांचे स्टॉल आहेत एका अंदाजे किती स्टॉल असतील, नेमकं स्टॉल लावणारा हा वर्ग कोणता असतो?
आता आमचं स्टॉल गेली 25 वर्ष या ठिकाणी आहे. आता अगदी जवळजवळ 500 स्टॉल या शेडमध्ये आहेत आणि जवळजवळ प्रत्येक बुक स्टॉलवरती साधारण लाखाच्या आसपास ही उलाढाल होत असते सेल. म्हणजे साधारण इथली उलाढाल ही 8-10 कोटीच्या आसपास ही सगळ्या विक्रेत्यांच्या मार्फत वेगवेगळ्या पद्धतीच्या.
किती दिवसामध्ये?
हे 2 दिवस म्हणजे 5चा दिवस म्हणजे संध्याकाळ याच्यामध्ये लार्जेस्ट सेलिंग होतं आणि 6 तारीखला या 2 दिवसामध्ये प्रचंड खप होतो पुस्तकांचा.
निश्चितच एकडे म्हटलं जातं की Dr Babasaheb Ambedkar यांना मानणारा वर्ग जो आहे हा बुद्धिजीवी आहे आणि पुस्तकातून मस्तक घडतं ज्याप्रमाणे सांगितलं जातं त्याच पुस्तकाचं नॉलेज घेऊन या ठिकाणी इथला आलेला भीम अनुयायी हा बाबासाहेबांना वंदन करतो आणि बाबासाहेबांना वंदन केल्याच्या नंतर एक पुस्तकाची खरेदी सुद्धा करून घेऊन जातो, असं सुद्धा या स्टॉलवाल्यांचं म्हणणं आहे. आणि या 2 दिवसामध्ये जवळपास करोडो रुपयांच्या पुस्तकांची खरेदी या ठिकाणावरून होते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रेम म्हात्रेसह विजय गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.